नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आता बघा तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. तर बघा, तुम्हाला तर माहीतच असेल की मागे या ठिकाणी
2023
खरीपचा पीक विमा मंजूर झाला होता बघा, आणि 2024चा पण पीक विमा मंजूर झाला होता, परंतु अद्याप शेतकऱ्याच्या खात्यामध्ये काय पीक विमा जमा झाला नाही. तर बघा, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा 2852 कोटी पीक विमा या ठिकाणी मंजूर झालेला आहे, परंतु शेतकऱ्याला हा पीक विमा मिळालेला नाही. तर नेमकं आजची अपडेट खूप महत्त्वाची आहे, कारण आजच्या अपडेटमध्ये आपण जाणून घेणार आहोत चालू जो काय पीक विमा आहे तो नेमकं शेतकऱ्यांना किती मिळणार आहे आणि कधी मिळणार आहे आणि कोणकोणत्या प्रोसेसमधून शेतकऱ्याला निघावं लागेल. तर चला तर मग शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर बघा शेतकरी मित्रांनो, 2852 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झालेला आहे. बघा, आपल्या शेतात पीक खराब झालं तर त्या शेतकऱ्याचं नुकसान होतं, म्हणून सरकारने पीक विमा योजना सुरू केली आहे. या योजनेत जर पीक वाईट पडलं तर सरकार शेतकऱ्यांना काही पैसे देते. या पैशालाच पीक विम्याची रक्कम असे म्हणतात. तर शेतकरी बांधवांनो, पीक विमा या ठिकाणी बघा मंजूर या ठिकाणी झालेला आहे, पण अद्याप काय झालेलं आहे, शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही. महाराष्ट्र सरकारने सांगितलं आहे की पीक विमा मंजूर झाला आहे, म्हणजे शेतकऱ्यांना आता लवकर त्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. राज्यात अनेक शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी अर्ज केले होते. बघा, तुम्ही या ठिकाणी अर्जसुद्धा केले होते, अर्जांची या ठिकाणी छाननी झाली आहे. त्यात काही चुकीचे पण अर्ज होते, बघा काही चुकीचे पण होते आणि काही बरोबर पण अर्ज होते. तर बघा, किती शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक विमा मिळणार. तर बघा, 1 कोटी 71 लाख शेतकऱ्यांनी या ठिकाणी अर्ज केलेले होते. तर बघा, त्यापैकी फक्त 1 कोटी 65 लाख अर्ज या ठिकाणी योग्य ठरले आहेत, बरोबर ठरले आहेत. बघा, त्यात 64 लाख शेतकऱ्यांना विमा मिळणार नाही. तर बघा, काही अर्ज हे बाद देखील करण्यात आलेले आहेत. तर ही महत्त्वाची अपडेट आहे. तर जाणून घ्या नेमकं पैसे किती मिळणार. सरकारने एकूण 2555 कोटी रुपयांचा या ठिकाणी निधी मंजूर केले आहे. तर हे पैसे वेगवेगळ्या हंगामामधील आहेत, तर हे पैसे काही एकाच हंगामामधील नाही. तर बघा, खरीप 2022ला पण काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता, त्यांनी देखील अर्ज केलेला आहे, तर त्यांना देखील पीक विमा मिळणार आहे. रब्बी 2023 बघा, तर त्यांना देखील आता पीक विमा मिळणार आहे. 2023-24ला जे काय नुकसान झाले होते, खूप सारे नुकसान झाले होते आणि बघा 2024 साल म्हणजे की ह्या साली पण नुकसान झाले होते. तर या सर्व सालांच्या ठिकाणी पीक विमे मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि बघा, आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे, पण नेमकं किती हेक्टरला किती या ठिकाणी पैसे मिळणार.
तर बघा, सरकारने विमा कंपन्यांना पैसे द्यायला सांगितले आहे, त्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. बघा, संपूर्ण जी काय प्रक्रिया आहे ही आता कशी झाली होती आणि शेतकऱ्याला या ठिकाणी कधी खात्यावर पैसे येणार, नेमकं फिक्स तारीख तरी काय आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, संपूर्ण अर्ज प्रक्रिया अशी झाली होती, शेतकऱ्याने अर्ज केले होते, अर्ज तपासले पण गेले आणि काही अर्ज फेटाळले पण गेले, म्हणजे काही काही अर्ज अपात्र पण झाले होते. जे योग्य होते त्यांना या ठिकाणी विमा मंजूर झालेला आहे. सरकारने विमा कंपन्यांकडे पैसे द्यायला सांगितले आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर या ठिकाणी पैसे जमा होणार आहे. पण नेमकं आता ही रक्कम किती जमा होईल? तर बघा शेतकरी मित्रांनो, काही ठिकाणी चुकीचे अर्ज झाले होते. बघा, यामुळे पुढच्या वेळेस अर्ज करताना काळजी घ्यायची आहे. ही योजना शेतकऱ्यांसाठी खूप उपयोगी आहे. पीक खराब झालं तर त्यांना थोडासा दिलासा मिळतो. सरकार वेळोवेळी अशी मदत करत असतं. आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की योग्य माहिती देऊन अर्ज महत्त्वाचा आहे. तर बघा, नेमकं आता रक्कम किती मिळणार? बघा, तर मग शेतकऱ्यांना आता लवकर पैसे मिळण्याची दाट शक्यता आहे. तर आता जाणून घेऊया की रक्कम नेमकं आता शेतकऱ्यांना किती मिळणार. तर बघा, या ठिकाणी महत्त्वाची अपडेट आहे की शेतकऱ्यांना आता जवळपास 13 ते 14 हजार हेक्टरपर्यंत रक्कम मिळणार आहे. बघा, तुम्ही यूट्यूबवर असे अनेक व्हिडिओ पाहता, त्या म्हणजे की चुकीची माहिती दिली जाते. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला या आपल्या चॅनलमध्ये थोडी चुकीची माहिती मिळणार नाही. तर बघा, तुम्हाला 12 ते 14 हजार जी काय आहे ही रक्कम हेक्टरी मिळणार आहे. आता तुम्ही म्हणता 12 ते 14 हजार म्हणजे आम्हाला सर्वांना 12 ते 14 हजार जर एक हेक्टर असेल तर मिळेल. तर बघा, असं काही नाही, सर्व शेतकऱ्यांना 12 ते 14 मिळणार नाही. जाणून घ्या सत्य माहिती, सत्य माहिती जाणून घ्या. बघा, सर्व शेतकऱ्यांना 12 ते 14 हजार या ठिकाणी रक्कम मिळणार नाही. तर मग कोणत्या शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार? बघा, महत्त्वाची अपडेट आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला लक्षामध्ये घेण्यासारखी बाब आहे, 2023ला आणि 2024ला तुम्हाला दोन्ही पीक विमे मिळाले नाही, त्यामुळे आता तुम्हाला दोन्ही पीक विमे हे एकत्र मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला खरं सांगायचं जर काय झालं तर एक गोष्ट लक्षामध्ये घ्या, हे जे काय सरकार आहे हे सरकार लबाड सरकार आहे. खरं जर सांगायचं जर झालं तर बघा, ह्या सरकारने आत्तापर्यंत शेतकऱ्याची कर्जमाफी आहे ही कर्जमाफी पण केलेली नाही. आणि लक्षामध्ये घ्या, ह्या महायुतीच्या सरकारने या ठिकाणी निवडून येण्याच्या अगोदर खूप मोठे मोठे या ठिकाणी आश्वासनं फेकली की आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, आम्ही शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा जो काय सातबारा आहे तो पण या ठिकाणी कोरा करणार, पण असे काही झाले नाही. तर बघा, हे लबाड सरकार आहे. ह्या सरकारने सर्वात महत्त्वाचा जो काय पाऊल उचलला तो म्हणजे की भोळ्या भाळ्या बहिणी, म्हणजे की बघा लाडक्या बहिणींना पण त्यांनी बेवकूफ बनवलं आहे. म्हणजे की बघा त्यांना पण त्यांनी 2100 रुपयांचं आश्वासन दिलं होतं, ते देखील त्यांनी पूर्ण केलेलं नाही. त्यामुळं आता या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, जे काय महायुतीचे सरकार आहे हे लबाड सरकार आहे, हे शेतकऱ्याला चोरून खाणारं सरकार आहे, हे शेतकऱ्याची कर्जमाफी करू शकत नाही. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जाणून घ्या, आपला मुद्दा फक्त आहे पीक विम्याच्या संदर्भामधील, त्यामुळे आपण पीक विम्याचेच जाणून घेऊया.
आणि लक्षामध्ये घ्या की नेमकं किती पीक विमा मिळणार, तर जाणून घ्या जो काय आता पीक विमा आहे तर हा पीक विमा तुम्हाला जेव्हा तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरला होता, लक्षामध्ये घ्या, जेव्हा तुम्ही या ठिकाणी फॉर्म या ठिकाणी भरला होता तर तुम्हाला माहीत असेल की फॉर्म भरताना खूप सारे या ठिकाणी तुम्ही पिकं टाकले असतील. जर त्यामध्ये तुम्ही ज्वारी बाजरी जर केलेली असेल तर तुम्हालाही खूप कमी रक्कम मिळू शकते. पण जर तुम्ही या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, जर तुम्ही कापूस, भुईमूग, हरभरा आणि सोयाबीन असे काही महत्त्वाचे पिके जर लिहिलेले असतील फॉर्मवर तर तुम्हालाही जास्तीत जास्त म्हणजे की 13 ते 14 हजार नक्की या ठिकाणी हेक्टरी पीक विमा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही झाली या ठिकाणी हेक्टरीवर बाब. पण आता जाणून घेऊ की नेमकं आता पीक विमा कधी मिळणार. बघा, तुम्हाला अनेक व्हिडिओ आतापर्यंत तुम्ही पाहिलेले आहेत हे मला माहीत आहे यूट्यूबवर, आणि सर्व जे काय आता यूट्यूबवरील न्यूज आहे हे फेक आहेत, खोट्या बातम्या देत आहे. त्यामुळे जाणून घ्या की नेमकं आता पीक विमा मिळण्यासाठी शेतकऱ्याला आणखीन 10 दिवस वाट पाहावी लागणार आहे. सत्य माहिती जाणून घ्या जा. बघा, 10 दिवस वाट पाहावी लागणार आहे. 10 दिवसापर्यंत तुम्हाला पीक विमा मिळणार नाही, त्यामुळे कसल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. तर शेतकरी मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. धन्यवाद.